हाय एव्हरीवन, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि कालच्या व्हिडिओला तुम्ही खूप खूप सपोर्ट केला त्याबद्दल thank you. आणि आता सकाळी खूप थंडी पडते त्यामुळे थोडा लेट झाला आहे. आता साडेसहा वाजलेत आणि मला टिफिन बनवून द्यायचं रियांच्या बाबांना. ते की साडेसातला जातात, पण मला चपाती भाजी सगळं आवरून डबा वगैरे भरून द्यायचा आहे, त्याची तिथे घाई चालू आहे. तर सकाळी लवकर उठली ना तर सगळं आरामात असतं आणि घाई गडबडीत आहे ना काहीतरी राहून जातं आपल्याकडून, तसं होतं. पण आज मी जवळा बनवला आहे आणि बुधवार पण आहे, म्हटलं मच्छी बनवूया. तर इथे जवळा कांदा टमाटर टाकून तेलामध्ये परतून घ्यायचा आणि सगळे मसाले टाकून घेतलेत आणि जवळा धुवून असा पिळून घ्यायचा. तसं आमच्या घरामध्ये आहे ना जवळा आहे ना सगळ्यांचा फेवरेट आहे. आणि गावाला आहे ना जवळा आहे ना फक्त असं सुका भाजून पण कांद्यात घालून, कांदा घालून, मिरची वगैरे घालून आणि मसाला घालून तेलामध्ये असं मिक्स करून भाकरीबरोबर खातात. तर इथे जवळा टाकून घेतला, थोडीशी चिंच टाकली आणि मस्त असं जवळ्याला झाकण ठेवून दिलं होतं. तोपर्यंत इकडे चहा वगैरे बनवून झाला होता. मग पटापट पीठ मळायला घेतलं. तर पीठ पण मळून होईपर्यंत जवळा पण होऊन जाईल. तर जवळा इथे झाला होता माझा फ्राय. अशा प्रकारे मी फ्राय करते जवळा. त्याच्यानंतर पटापट चपाती करायला घेते. चपाती तशा मी आम्हा तिघांना म्हणजे रियांच्या बाबांना टिफिनसाठी आणि रियांशला एक लागते आणि आम्हा मला दोन अशा अशा मी सकाळीच करून घेते. त्यामुळे दिवसभराचं टेन्शन जातं. मग दिवसभर फक्त डाळ भात दुपारी बनवला ना मग जेवण पूर्ण होऊन जातं. सॅटर्डे संडेला ना कधी कधी ना टिफिन बनत नाही, त्यामुळे चपाती पण बनवायचा कंटाळा येतो. त्यामुळे ना मी दुपारच्या टायमाला चपाती बनवत असते. त्यामुळे अजून अजून कामं वाढतात आणि दिवस कधी जातो ना तोच कळत नाही. मग आपण बोलतो सॅटर्डे संडे रिलॅक्स आहे, पण तसं होत नाही. एक्स्ट्राची कामं वाढीव असतात कारण आपण आळस केला असतो सकाळी. त्यात आता थंडी पडली आहे त्यामुळे उठायचा पण खूप कंटाळा येतो. आणि रियांश आहे ना झोपला आहे आता, तो उठला की मग पाटेपाटी फिरेल आणि मग टिफिन पण राहून जाईल. त्यासाठी खूप घाई असते सकाळी आणि पटापट सगळं करायचं असतं. आणि सकाळची वेळ आणि थोडं थकल्यासारखं वाटतंय, कामाचा ढीग आणि विचाराचा गोंधळ, पण मग एक कप चहा हातात आला की सगळं बदलून जातं. हा पहिला घोट म्हणजे जणू नवीन एनर्जीचं बटनच ऑन केल्यासारखं आहे. थकवा गायब आणि मूड ऑन होऊन जातो. तर चला पटापट असं चहा वगैरे मी पिऊन घेतला. रियांच्या बाबा गेल्यानंतर मी चहा पिते. त्याच्यानंतर ना पहिलं गॅलरीमध्ये जाते, जे आंघोळ वगैरे झाल्यावर मी गॅलरीमध्ये गेले आता पटकन ना झाडांना पाणी घालून घेते, त्याच्यानंतर मग बाकीचं करू. आणि ह्या झाडांना पाणी घालताना जो मूड हो मूड आहे ना तो खूप एनर्जिक होऊन जातो आणि खूप मस्त वाटतं. थोडीशी का छोटीशी का गॅलरी आहे, पण मला इथे आल्यावर ना खूप छान वाटतं. आणि पटापट असं झालं आहे सगळं. आणि आता मला रियांसाठी पण ॲपल कापायचं आहे. तर आज मी चपाती देणार नाही, तर ॲपल आहेत खूप, ते खराब होऊन जातील म्हणून. तर बघा इथे आहे ना सगळे असे फ्रूट्स आहेत ना, मी काल असेच ठेवले होते, एकावर एक, ते खराब होऊन जातील. आणि हे प्लास्टिकचं जे आहे ना भांडं ते खूप लहान पडत होतं आणि केळी वगैरे पण ठेवायची होती, काल तसं ठेवून दिलं होतं, ते पण मी ठेवून दिलं. आणि रियांसाठी एक ॲपल पण कापून घेते आणि तो शिजवायला ठेवला आहे. तोपर्यंत म्हटलं इथे मशीन पण झाली होती, तर मशीनचे कपडे पण वाळत घालते, म्हणजे इव्हिनिंगपर्यंत छान असे सुकून जातात. आणि मग रियांश उठला ना पूर्ण वेळ त्याला देता येतो, म्हणून ही सकाळची कामं पटापट करून घेते. आणि आजकाल आहे ना तो उठत नाही लवकर, लेट उठतो, कारण थंडी पण पडली आहे, त्यामुळे त्याला झोप येते. तर मी त्याला अजिबात डिस्टर्ब करत नाही, झोपू दे त्याला, कारण दिवसभर अगदी मस्ती चालू असते, इकडे तिकडे असं धावणं हे ते उड्या मारणं हे चालू आहे त्याचं, आता वाढतच चाललं आहे. तर रियांशला अजून ना उठायला मला असं वाटतं एक तास बाकी आहे, अजून तो एक तास तरी उठणार नाही, दहा वाजता उठेल. तर आता नऊ वाजले, तर मी विचार करते की हे ना हे टॉली पण माझी किती दिवसापासून क्लीन करायची राहिली आहे, म्हणजे मी दिवाळीतून केली आहे, पण हा महिना झाला ना तर ह्या टॉलीमध्ये इतकी घाण असते ना, म्हणजे ड डस्ट जमा होतो, मग कॉक्रोच वगैरे होतात. तर अशी तरी झाडून वगैरे मी ठेवून देत असते. तर इथे मी पटापट अशी झाडून घेते. आता इथे आहे ना ब्रश वापरायचा असतो ॲक्च्युली, पण मला माझा जो जुना ब्रश होता ना तो तुटला आहे, मला तो ब्रश घ्यायचा आहे. ब्रशने अगदी व्यवस्थित निघून जातं आहे, ह्याच्यामध्ये जे मध्ये असते ना गॅप त्याच्यामधले वगैरे धूळ असते ना ते निघून जाते आणि मग इझी पडतं क्लीन करायला. आणि इथे ऑइलिंग पण मी करत असते अशा प्रकारे, कारण हे ऑइलिंग खूप महत्त्वाचं आहे, त्याने आहे ना गंज पकडत नाही आणि आपली टॉली आहे ना खूप दिवस टिकून राहते. तर आणि आमचं आहे ना हे फर्निचर म्हणजे असंच बनवून ठेवलं आहे, फर्निचर नाही, त्यामुळे अजून डस्ट जमा होते, त्यामुळे खूप कंटाळा येतो हे साफ करायला वगैरे. तर त्यासाठीच म्हणून मी खावरती एक रॅक घेतला, त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाच असेल. तर हे सगळं असा पसारा काढून ठेवला आहे आणि म्हटलं एक एक अशी टॉली काढून बाहेर सगळं क्लीन करून घेऊया. खाली वगैरे जमा होते ना डस्ट, ती सगळी अशी मी काढून धूळ घेते आणि मग ऑइलिंग पण ऑइल पण करून घेते सगळ्यांना. आणि आपण जे ह्याला आहे ना मेंटेन करू ना तेवढं हे टिकणारा टिकतं, नाही तर मग हे खराब होऊन जातं. टॉलीचे जे ऑइल प्लेट्स असतात ना बाजूला ते खराब होऊन जातात. मला आता आता व्हिडिओ एक दोन बघितल्यानंतर कळलं की टॉलीला खालून व्हील असते, म्हणजे जे दोन खालचे जे असतात ना टॉल्या त्याला व्हील असते, म्हणजे इझिली आपण बाहेर काढून वडून सगळं क्लीन करून घेऊ शकतो. तर मला आज माहीत नव्हतं ना, तर मी त्यामध्येच घेतले असते. तसं बघायला गेलं तर हे आता सध्याच आम्ही घेतलं आहे आणि घरी आमचं नवीन आहे त्यामुळे, पण मला आत्ता कळलं ते. आणि जर तुम्हाला घ्यायचं असेल ना खरंच तुम्ही व्हीलवालीच घ्या टॉली, कोणाला घ्यायचं असेल तर सांगते. कारण काय माहिती आहे का, त्याने ना आपण इझिली बाहेर काढून ना क्लीन करायला इझी होतं. हे आम्हाला सगळं असं काढून पुसून पुन्हा ते लावायला एक तास असा लागतो, त्यात खूप वेळ जातो आणि खूप कंटाळवाणं काम आहे हे. आणि खूप दिवसापासून जे मी ठरवलं होतं ना ते काम माझं आज झालं आहे कंप्लीट. पटापट अशी भांडी वगैरे आहेत ना ती लावून घेते आणि मग रियांश उठेल आता, कारण हे आता आवाजाने ना रियांश नक्कीच उठणार आहे मला माहितीच आहे. पण हळूहळू असं काम चालू आहे माझं. तुम्हाला माहितीच असेल की टॉली आहे ना, टॉलीमध्ये ओली भांडी वगैरे टाकली ना तर टॉली लवकर खराब होते. पण आम्ही आता तुम्हाला दाखवलंच आहे त्या दिवशी एक रॅक घेतला आहे जो वरती मी जास्तीत जास्त वरती भांडी ठेवते आणि एक्स्ट्राची जी भांडी आहेत म्हणजे कोण एक्स्ट्रा माणसं वगैरे आली किंवा टोप वगैरे आहेत ते खाली ठेवते आणि प्लेट्स वगैरे वरती लावलेत. थोडेसे जे प्लेट्स आहेत ते खाली आहेत, म्हणजे एक्स्ट्राची भांडी आहेत तेवढीच मी खाली या टॉलीमध्ये ठेवली आहे. जोपर्यंत ह्या टॉलीला झाकण लागत नाही तोपर्यंत मी असं करणार आहे. वरती ठेवलं ना तर मी इझिली सुकल्यावर खाली टाकते. तर कधी होते काय माहिती याला झाकण लावून, तुमच्या आशीर्वाद असू दे, बघू होईल तेव्हा, तोपर्यंत मी तुमच्यापुढे शेअर करेन झालं की कंप्लीट. तर मी पटापट अशी इकडचे तिकडे अरेंज करत होती डबे, मला ते काही जमलं नाही, मग काय जसं होते तसे ठेवून दिलं. साफ करता करताच ना फोन आला मला की रियांच्या आजोबा जे पार्ल्यात राहतात ते येणार आहेत रियांशला बघण्यासाठी, त्यामुळे पटापट सगळं आवरून घेतलं आणि मग त्यांच्यासाठी मला जेवण वगैरे बनवायचं होतं. रियांश उठला होता, त्याला सगळं आवरून घेतलं, त्याचं त्याला भरवणं वगैरे आहे ते करून घेतलं. आणि रियांशचे बाबा आले, आजोबा आले होते, ते होते खूप वेळ होते, म्हणजे जेवण वगैरे केलं त्याने आणि मग ते रिटर्न निघाले होते. तर रियांशचा मूड बघा, रियांश ना खूप खुश होतो कोण आलं की, म्हणजे बाबा आत्या वगैरे काका आले ना खूप खुश होतं. पण त्याला जेव्हा ते जातात ना तेव्हा त्याचं रडणं चालू होतं, त्याला पण जायचं असतं आणि त्याचा मूड किती खराब झाला आहे बघा. तर त्याला बाबा खूप आवडतात आणि तो कंटिन्यू बाबा बाबा करत असतो. जे काही वस्तू आणले ना त्यांना विचार, त्याला विचारलं तर बाबांनी दिले असं म्हणतो तो. त्याला प जायचं आहे बाबांसोबत, त्यासाठी त्याचं इथं रडणं चालू होतं. तो एक तास त्याच्यातच जाणार आहे मला माहितीच आहे.
मग इव्हनिंगला आम्ही थोडं बाहेर गेलो, मी आणि रियांश, कारण थोडा फ्रेश मूड होण्यासाठी म्हणून. येताना दूध पिशवी वगैरे आणायची होती, ती पण आणली. रियांश आहे ना आजकाल बाहेर जाण्यासाठी खूप असा म्हणजे म हे करत असतो, हट्टीपणा करत असतो. तो पण कंटाळतो दिवसभर, त्यामुळे मी थोडं बाहेर घेऊन जाते जसा जसा वेळ भेटेल तसा, आणि मलाही थोडं चालायला वगैरे भेटतं म्हणून. आणि घरात राहून आहे ना पाय वगैरे ना खूप असे जकडल्यासारखे होतात आणि माझं तसंच झालं आहे मग. आणि घरी आल्यानंतर मग रियांश बघा हे गाडीबरोबर खेळत होता. त्या गाड्या अशा लावणे आणि त्या अशा लाईनीमध्ये लावणे त्याला खूप आवडतं. तसं तो एकटा पण रमून जातो या गाड्यांमध्ये, पण कधी कधी मी पाहिजे त्याला बाजूला बसायला. मी जर बाजूला असेल ना तर अजून खूप खेळतो छान, नाहीतर मग तो पाठीवाटी येत राहतो आणि दाखवत असतो मला. त्याच्यानंतर मग रात्री पप्पा आले त्याचे आणि त्याला सर्दी झाली तर त्यासाठी वाफ द्यायची होती. आणि एकट्याने वाफ देता येणार नाही मला माहितीच आहे, कारण रियांश खूप मस्ती करतो. त्याला इथे वाफ दिला आणि व्हिडिओचा एंड केला. बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.